नक्षल समर्थकाला गडचिरोली पोलिसांकडून अटक, भामरागडमध्ये घातपाताची रेकी उधळली. गडचिरोली पोलीस दल आणि केंद्रीय राख पोल राखीव पोलीस दलाने संयुक्त कारवाई करत भामरागड परिसरात घातपात घडवून आणण्याच्या उद्देशाने रेकी करणाऱ्या एका कट्टर नक्षल समर्थकाला अटक केली आहे. सैनू उर्फ सन्नू अमलू मट्टामी, वय अडतीस वर्ष, राहणारा पोयारकोठी, तालुका भामरागड असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. या अटकेमुळे गडचिरोली पोलिसांच्या माओवादविरोधी अभियानाला मोठे यश मिळाले आहे, कारण जानेवारी दोन हजार बावीसपासून आतापर्यंत एकूण एकशे दहा माओवाद्यांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन भामरागड येथे पोलीस पथक आणि सीआरपीएफचे जवान माओवादविरोधी अभियान राबवत असताना गोपनीय माहिती मिळाली की एक संशयित व्यक्ती भामरागड परिसरात सुरक्षा दलातील जवानांची हालचाली व तळाची रेकी करत आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तात्काळ कारवाई करत सैनू मट्टामी याला अटक केली. सुरुवातीला त्यांना उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु सखोल चौकशीनंतर तो कट्टर नक्षल समर्थक असल्याचे उघड झाले. चौकशीमध्ये असेही निष्पन्न झाले की हा इसम घातपात घडवून आणण्याच्या उद्देशानेच परिसरात रेकी करण्यासाठी आला होता. तसेच त्याचा सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कोठी पोलीस स्टेशन हद्दीतील कोपरशी फुलनार जंगल परिसरात पोलीस आणि माओवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीमध्येही तो सक्रिय सहभागी होता. सैनू मंटावी याला तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली असून पोलीस स्टेशन कोठी येथे दाखल करण्यात आलेल्या अपराध क्रमांक दोन दोनशे पंचवीस अन्वये त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. उपविभागीय पोलीस अधिकारी भामरागड श्री अमर मोहिते हे या गुन्ह्याचा तपास करत आहेत. इतर विध्वंसक कारवाईमध्ये त्याचा तपास होता का याचाही पडताळणी सध्या सुरू आहे, अशी माहिती आज दिनांक एक ऑक्टोबर रोजी दुपारी बाराच्या सुमारास गडचिरोली पोलिसांकडून प्रेस नोटच्या माध्यमातून प्राप्त झाली आहे.